वसमत तालुक्यातील कौठा येथे ग्रामपंचायत कार्यालय व तलाठी सज्जा यांच्या विद्यमाने माननीय विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्या सूचनेनुसार ग्राम दरबार आयोजन करण्यात आले होते. एक दिवस गावकऱ्यासोबत या अभिनव संकल्पनेतून ग्रामस्थांच्या विविध प्रशासकीय कार्यालयात प्रलंबित असणाऱ्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करण्यात आला. ॲग्रोस्टॅकच्या माध्यमातून सध्या सुरू असलेल्या किसान कार्ड यासोबत शेतकऱ्याच्या विविध समस्या, पीक विमा, अतिवृष्टी अनुदान, पांदन रस्ते शिवाय महसूल विभाग अंतर्गत येणाऱ्या अडचणी, पोलीस प्रशासनातील अडचणी, ग्रामविकास विभाग, शिक्षण विभाग, बँकेतील अडचणी, स्वच्छ भारत विभाग, आरोग्य विभाग व पशुसंवर्धन विभाग यांच्या विभागातील सर्व समस्या सोडवण्यासाठी या ग्राम दरबाराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त मुख्याध्यापक बाबुरावजी खराटे हे होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून तहसीलदार वसमत श्रीमती शारदा दळवी ह्या होत्या. तर कार्यक्रमासाठी सरपंच मंगल तुंबे यांच्यासह प्रमुख पाहुणे म्हणून गटविकास अधिकारी उमाकांत तोटावाड, नायब तहसीलदार श्री डोणगावकर, सहाय्यक गट विकास अधिकारी सुनील आंबुरे, महिला बालकल्याण अधिकारी सारिका सोरेकर, गट शिक्षण अधिकारी सतीश काष्टे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन बोराटे, उपअभियंता गजानन नांदे, पंचायत समिती वसमत येथील विस्तार अधिकारी D L Kokare, D N Gudewar, Ashok Golewar, Chhatrapati Chavan, गट समन्वयक बी सी खंदारे, पशु संवर्धन पर्यवेक्षक डॉक्टर गवई, आरोग्य विभागाच्या doctor Savitri Holkar, State Bank of इंडियाचे सहप्रबंधक कृष्णा वाडीकर, त्यासह सर्वच विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. या ग्राम दरबारमध्ये ग्रामस्थांनी प्रशासकीय अधिकाऱ्यासोबत आपापल्या समस्या मांडल्या. यात प्रामुख्याने येथे स्मशानभूमीचा प्रश्न, त्याचबरोबर जलजीवन मिशन व पांदन रस्ते हे मुद्दे जास्त प्रभावी ठरले. कार्यक्रमाचे संचालन व आभार बालय्या स्वामी यांनी केले. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्राम महसूल अधिकारी सुधीर इंगळे, ग्रामपंचायत अधिकारी डी के आझादे, चक्रधर खराटे यांनी परिश्रम घेतले.
इथे एक दिवस गावकऱ्यांसोबत हा दिवस साजरा करत असताना माझ्या तालुक्यातले जेवढे विभाग आहेत तर त्या विभागाचे कार्यालय प्रमुख, त्याचबरोबर त्यांचे प्रतिनिधी देखील आम्ही उपस्थित होतो. या कार्यक्रमामध्ये गावकऱ्यातल्या गावकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत तर त्या समस्यांचं निराकरण लवकरात लवकर करावं याच्यासाठी त्यांनी जे प्रश्न मांडले, समस्या मांडल्या, त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. सोबतच या कार्यक्रमामध्येच आपण ॲग्रीस्टॅक म्हणजे जे की फार्मर I D तयार करण्याचं काम जे आहे तर ते कॅम्पच्या द्वारे आपण करतो आहोत. आयुष्यमान भारत कार्ड देखील लोकांनी काढावं याच्यासाठी देखील मी आवाहन दिलेलं आहे, लोकांना केलेलं आहे.
आणि ज्या समस्या त्यांनी आता मांडल्या तर या लवकरात लवकर कशा पूर्ण होतील याच्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध असणार आहोत, असा आम्ही या गावकऱ्यांसोबत आज त्यांच्यासोबत संवाद साधलेला आहे.
इतरही गावात हा उपक्रम राबवला जाणार आहे.
हो, कारण का की आपल्याकडे आपल्या तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये हा कार्यक्रम जो आहे तो राबवला जावा याच्यासाठी माननीय विभागीय आयुक्त यांनी असे निर्देश दिलेले आहेत की एक दिवस गावकऱ्यांसोबत सर्व अधिकाऱ्यांनी घालवणं अपेक्षित आहे. तर याप्रमाणे आमचं नियोजन पुढे असेल.